थेट आझाद मैदान या ठिकाणाहून Live. आता सकाळचे पावणे दहा वाजत आहे. तुम्ही बघू शकता, खरं तर कालपासून हे वातावरण तापलेलं आहे. सकाळी मोठ्या संख्येने हा सर्व शिक्षक बांधव या ठिकाणी जमले आहेत. रात्रभर या बांधवांनी आझाद मैदानावर काढले आहे. सर्व मीडिया सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी आला आहे आणि महाराष्ट्राचा सह्याद्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेब हे थोड्याच वेळात या आंदोलनाला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, मराठी भाषेसाठी ज्यांनी आता काम केलं, मराठी माणसांसाठी जे लढतात, आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब हे सुद्धा बारा वाजायला या ठिकाणी येत आहेत. तुम्ही बघू शकता, आदरणीय रोहितदादा पवार साहेब खरं तर रात्रीपासून ठाण मांडून आमच्या सोबत आहेत आणि दादामुळंच खऱ्या अर्थाने या आंदोलनाला धार मिळाली. हा प्रश्न राज्य लेवलवर गेला आणि खूप मोठ्या संख्येने या शिक्षक समन्वय संघाच्या व्यासपीठावर हे सगळे जे बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बांधव या ठिकाणी जमा झालेले आहेत. सर्वांनी हा फेसबुक Live शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. खरं तर हे आंदोलन आता जनआंदोलन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आमचा हा शिक्षकांचा बुलंद आवाज गेला पाहिजे. यासाठी लाईव्ह असलेल्या सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त ग्रुपवर हा फेसबुक Live शेअर करून आम्हाला सहकार्य करा. हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला, गेल्या अठरा वर्षापासून संघर्ष करणारा, न्याय हक्कासाठी लढणारा खरं तर खळूफडा या सर्व शिक्षक बांधवांच्या हातामध्ये असायला पाहिजे. पण शिक्षकांना मैदानावर उतरवण्याचं, रात्री बेरात्री मैदानावर झोपवण्याचं पाप खरं तर शासनाकडून होत आहे. शासनाने खरंच वेळीच आमच्या आंदोलन, आमच्या प्रश्नाची दखल घेतली असती तर कदाचित ही वेळ आमच्यावर आली नसती. अतिशय मोठ्या प्रमाणात मोठा शिक्षकांचा महापूर या ठिकाणी हा महापूर बघायला मिळतोय. खूप मोठ्या संख्येने शिक्षक बांधव इथं सहभागी झालेले आहेत. आज फिक्स बारा वाजता आमचे शिक्षक मन शिक्षकांचे काही शिष्टमंडळ, शिक्षक व पदवीधर आमदारांचं समवेत बारा वाजता माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक आहे. या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो याच्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण जर या बैठकीतून सकारात्मक आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नाही, याच अधिवेशनात आम्हाला आमच्या हक्काचं वेतन हवं आहे, निधी हवा आहे, पगार हवा आहे, तो खात्यात आला पाहिजे, या भूमिकेवर आम्ही सगळेजण ठाम आहेत आणि तो भेटल्याशिवाय, ते घेतल्याशिवाय आम्ही आता जाणारच नाही. या भूमिकेवर आम्ही सर्वजण एकजुटीने ठाम आहोत आणि त्यामुळं मी राज्य सरकारला विनंती करतो, माननीय मुख्यमंत्री साहेब यांना विनंती करतोय की आपण या आंदोलनाची दखल घ्यावी, आम्हाला न्याय द्यावा. नसता हा उद्रेक उद्या भविष्यामध्ये खूप मोठा उद्रेक त्या ठिकाणी होऊ शकतोय
रात्रभर जागरण झालेलं आहे. आणि हा जागरण
आणि हा उद्रेक होऊ नये याची आपण खरं तर काळजी घ्यावी अशी या माध्यमातून विनंती.
बांधवांनो, आपण केवळ सात हजार म्हणतो, सात हजार म्हणतो, पण आजचा इतिहास जर बघितला, आता फक्त इंडियाचा, ते मी आठ आणि नऊ तारखेची गर्दी आतापर्यंत अभूतपूर्व सर्वात जास्तीची गर्दी आहे. आणि याचीच गर्दी जर आपण त्याच्या अगोदर पाच आवाज होत भावांनो, तुमचं परिस्थिती झालं असतं, हे म्हणजे खेळण्यामध्ये राहिलं असतं. ऐका शिक्षकांनी आज मांडला गोंधळ, ऐका शिक्षकांनी आज मांडला गोंधळ, लावला गोंधळ, अनुदानाचं घागर मांडला गोंधळ, अनुदानाचं घागर मांडला गोंधळ, अनुदानाचं घागर. ऐका शिक्षकांनी आज मांडला गोंधळ, ऐका शिक्षकांनी आज मांडला गोंधळ. अनुदानाचं घागर.